नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Smitahomekitchen. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वांग्याची भरीतची रेसिपी. चला लागूया कामाला. सगळ्यात पहिले तुम्हाला या टाईपचे मोठे वांगे घ्यायचे आहे, त्याच्याबरोबर दोन हिरव्यागार ला मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि त्याच्याबरोबरच आपल्याला घ्यायचं आहे दोन मीडियम साईजचे टोमॅटो छान असे पिकलेले. आता वांग्याला आपल्याला अशा उभ्या चिरा द्यायच्या आहेत, कारण की मग ते भाजताना आपल्याला सोपे जाईल, आतपर्यंत छान असे भाजले जातील. आणि चिरांमध्ये आपल्याला चेक करायचे आहे वांग्यामध्ये कीड वगैरे तर नाही आहे ना. तर चला या पद्धतीने मी सगळं वांगं चारी बाजूने चेक करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे लसूणच्या पाकळ्या आहेत त्या चिरांमध्ये या प्रकारे भरून घ्यायच्या आहेत. त्याने काय होईल, वांगं भाजतानाच आपले जे लसूण हिरवी मिरची ते पण आपले छान असं स्मोकी फ्लेवर त्याच्यामध्ये येऊन जाईल. हे ह्या पद्धतीने आपल्याला मिरचीही भरून घ्यायची आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, वांग्याला तेलाने ब्रशचा कोटिंग करून घ्या छान प्रकारे. तेल लावल्याने काय होतं, जेव्हा आपण गॅसवरती वांगं भाजतो तेव्हा जी वरची साल असते ती इझिली निघून जाते. त्यासाठी सेम तसंच आपल्याला तेलाचं हात टोमॅटोलाही लावून घ्यायचा आहे. चला आता भाजून घेऊया. गॅस स्लो ठेवा किंवा फास्ट ठेवा, पण काळजीपूर्वक वांगं त्या गॅसवरती ठेवून घ्या. वांग्याबरोबरच आपल्याला टोमॅटोही भाजून घ्यायचे आहेत या पद्धतीने. फास्ट गॅसवरती तुम्ही भाजून घ्या, आलटीपलटी करून छानपैकी पाच ते सातच मिनिटामध्ये वांगं आणि टोमॅटो छान असे भाजून होतात. पण डिपेंड आहे की वांगे तुमचं कोणत्या साईजचं आहे. आता माझे वांगे होते अर्धा किलोचं एक वांगे होतं, तर त्याला थोडा टाईम लागला, सात ते आठ मिनटं लागले. फास्ट गॅसवरतीच मी त्याला भाजले होते, पण सात ते आठ मिनटं त्याला लागले. छोटे वांगे असतील तर पटकन होऊन जातात. हे पहा, आलटीपलटी करून चारही साईडने मी त्यांना छान असे गॅसवरती भाजून घेतले आहे. हे पहा, आता आपलं रेडी आहे टोमॅटोही आणि वांगही छान असं भाजून घेतलं आहे. एका साईडला मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. कांदा तुम्ही दोन्ही घेऊ शकता, पण मी एकच घेतला आहे. त्याचबरोबर हिरवीगार टवटवीत अशी कोथिंबीरही बारीक तुम्ही चिरून घ्या. हे पहा, वांग काढून घ्या, टोमॅटोही काढून घ्या आणि थोडंसं थंड होऊन द्या. गरम गरम काढण्याचा प्रयत्न करता तर तुम्हाला भाजेल. मी थोडा टाईम थांबले होते आणि मग त्याचा कवर मी छान काढून घेतला होता टोमॅटोचा. सेम तसंच आपल्याला तुम्ही पाहू शकता बघा, त्याच्यामधून वाफही निघत आहे वांग्यामधून.
पण मला खूप जास्त घाई होती कारण मला टिफिन द्यायचा होता. ठीक आहे, तर हे पहा, काळजीपूर्वक छान असं कवर मी काढून घेतला आहे. तुम्हीही छान असं काढून घ्या. आणि नंतर काय करायचं आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि वांगं छान असं बारीक तुम्हाला कापून घ्यायचं असतं, जेणेकरून काय होईल, कापून घेतल्याच्या नंतर जेव्हा आपण त्यांना कट करू ना, जसं आपल्याला त्याचा चिकनचा किमा कसा करतात त्या प्रकारे सुरीच्या मदतीने तुम्हाला या पद्धतीने वांगं, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान असे चिकनच्या किम्यासारखे तुम्हाला सुरीच्या मदतीने असं मस्त कापून घ्या. हे पहा, किमा टाईप दिसतोय की नाही, व्हेजिटेबल किमा. ठीक आहे, चला एक गरम पॅन करून घ्या. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्या, बारीक चिरलेला कांदा, छान त्याच्यामध्ये जिरं टाका अर्धा चमचा आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत मोठ्या गॅसवरती त्याला फ्राय करून घ्या. लगेचच त्याच्यामध्ये हिरवी मिरची, धन्याची पूड आणि हळद पावडर, लाल मिर्च पावडर घालून छान असं त्याला परतून घ्या. त्याच्याबरोबरच आपल्याला काय करायचं असं, जे आपण वांगं कट करून घेतलं तर किमाच बोलू शकता तुम्ही, छान असं बारीक करून घेतलं तर त्याला मस्त असं मसाल्यांमध्ये परतून घ्या दोन ते तीन मिनटासाठी. गॅस तुम्ही स्लो ठेवा, नाही तर ते पॅनला लागेल. आणि कोण कुठे अशी जाडसर अशी फोड असेल तर त्याला तुमच्या चमच्याच्या मदतीने फोडून घ्या. हे पहा, दोन ते तीन मिनटात मी छान परतून घेतला आहे आणि हिरवीगार कोथिंबीर त्याच्यामध्ये भुरभुरली आहे. त्याच्यानंतर दोन मिनटासाठी तुम्हाला त्याला वाफ द्यायची आहे. हे वाफ दिल्याच्या नंतर त्या साईडला जेव्हा तेल सुटतं ना, तेव्हा तुम्हाला लास्टला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चम्मच त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि परत सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे पहा, रेडी झालं आहे आपलं वांग्याचं भरीत. पंधरा ते वीस मिनटामध्ये मी छान भाजी बनवून रेडी केली होती. तुम्हीही करू शकता. रोजच्या जीवनामध्ये ही भाजी तुम्ही करून बघता तर का सगळे घरातले मजेशीर खाऊ शकतात. खूप छान बनली होती मंडळी, तर तुम्हीही बनवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.